हलक्या मऊ लुसलुशीत जाळीदार रेशना तांदळापासून कापसापेक्षाही पांढरीशुभ्र idali कशी तयार करायची ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी भागीरथी. आमच्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. ते आपण उकडा तांदूळ न घेता किंवा इतर कोणतेही तांदूळ न घेता रेशनचे तांदूळ वापरून idali कशी तयार करायची पाहणार आहोत. साधारण तीन वाटी एवढे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेण्यासाठी आपण कोणतंही भांड वापरू शकता. मी तीन वाटी ही साईजची वापरली आहे. आपण तीन वाटी तांदूळ घेतले आहे तिथे आणि एक वाटी उडदाची डाळ घ्यायची तीन वाटी तांदळासाठी. आपण तांदूळ दोन ते तीन वेळेस धुवून घ्यायचा आहे अगदी स्वच्छ, आता घासायचा आहे. साधारण दीड ते दोन इंच पाणी घेतले आहे आणि हे आता आपणाला चार ते पाच तास भिजू घालायचे आहे. तर यावर आपण झाकण झाकूया आणि हे आता बाजूला ठेवूया. उडदाची डाळ ही धुवून घ्यायची आहे. ही पण दोन तीन वेळेस डाळ धुवून घ्यायची आहे. तर आता आपण याला पण तेवढंच पाणी घ्यायचे आहे आणि याला चार ते पाच तास भिजू घालून ठेवायचे आहे. तर यावर झाकण झाकून बाजूला ठेवूया. आता हे आपण पाहू शकता तांदूळ आणि डाळ भिजलेले आहेत. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले आहे त्याच वाटीने अर्धा वाटी असं पोहे घ्यायचे आणि हे आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि राहिलेले दहा पंधरा मिनिट भिजायला ठेवूया आणि तोपर्यंत आपण आता हे वाटायला घेऊया तांदळाचे मिश्रण. थोडस घट असल्यामुळे थोडस पाणी ऍड करायचं. हे असं व्यवस्थित वाटून घ्यायचं बारीक बारीक. तर आता आपण डाळ आणि पोहे एकत्र वाटून घेऊया. थोडस पाणी ऍड करूया. तर आता आपण पाहू शकता एकदम व्यवस्थित वाटले गेलं आहे. तर आपण याच्यामध्ये ऍड करूया. आपण पाहू शकता सगळं वाटण एकदम व्यवस्थित झालं आहे. तर आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडस याच्यामध्ये पाणी ऍड करूया, टाकूया.
आणि असं चांगलं हलवून घेऊया. चांगला असं एकजीव हलवायचा आहे. तर आता आपलं वाटण एकदम तयार झालं आहे. तर आपण याला किमान आठ तास किंवा नऊ तास झाकून ठेवूया. आणि आपण हे पाहू शकता आपलं रात्रभर वाटण भिजलेलं कसं फुगलं आहे. तर आता आपण हे जरा मिक्स करून घेऊया. बघा कसं जाळीदार भिजलं आहे आपलं पीठ. तर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता आपण हे वाटण एका भांड्यामध्ये काढून घेऊया, जेवढं आपल्याला आता सध्याला पाहिजे आहे तेवढं. तर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर आता आपण हे वाटण परत एकदा मिक्स करून घेऊया. तर आता ह्या सगळ्या भांड्यांना व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं. तुमच्याकडे ब्रश असेल तर चालेल, नाही तर असं हाताने लावून घ्या. आता यामध्ये आपण इडलीचं मिश्रण टाकूयात. असं थोडं थोडं घालायचे, थोडी जागा ठेवायची, म्हणजे idali फुगल्यावरती जागा राहायला पाहिजे. तर आता यामध्ये मी पाणी उकळायला ठेवले होते. आता आपण याच्यामध्ये भांडं ठेवूया. तर आता आपल्याला काय काळजी घ्यायची आहे, आता ह्या इथं आपली दुसरी idali आली पाहिजे. तर आता आपण याच्यावर झाकण लावूया. तर आता आपण हे बारा ते किमान पंधरा मिनिट असू द्यायचं. आता आपली idali दहा पंधरा मिनिटं शिजली आहे आणि मी दहा मिनिटं थोडं थंड होऊ द्यायला ठेवलं. आता बघूयात आपण आपली idali कशी झाली. हे पाहू शकता तुम्ही idali कशी झाली. आता आपली idali व्यवस्थित झाली, बाहेर काढूयात. तर आता आपण idali एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ही बघा तुम्ही idali कशी झाली बघू शकता. पाहू शकता आपली idali बघा जाळीदार झाली आहे, एकदम छान व्यवस्थित आणि मऊ पण झाली आहे. हे पहा बघा idali कशी निघते, चिकट चिटकत पण नाही खाली. आता आपण idali सगळे काढून घेऊयात. हा, मला कशाची गरज पण लागत नाही असं काढायला, मी हातानेच काढते.
तर अशा पद्धतीने आपण रेशना तांदळापासून idali तयार करू शकता. धन्यवाद.